बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील भोगलवाडी या गावचे नागरिक तथा भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते रामप्रभू बाबा मुंडे यांची धारूर तालुका खरेदी विक्री संघाच्या निवड झालेल्या असल्यामुळे भोगलवाडी येथील नागरिकांच्या माध्यमातून त्यांचा हृदय सत्कार करण्यात असून या वैभवशाली आपल्या नेत्याला भविष्यात चांगले पद मिळो व धारूर तालुक्याच्या धर्तीवर भोगलवाडीचे नाव उज्ज्वल करून त्यांना खरेदी विक्रेता संघाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळालेली असून आज त्यांचा भोगलवाडी येथील नागरिकांच्या माध्यमातून हृदय सत्कार करण्यात येत आहे. या राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताईजी मुंडे, डॉक्टर स्वरूपसिंह हजारे साहेब यांचे खंदीर समर्थक म्हणून गेल्या 20 वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीचे बांधील असून त्यांनी सच्चा इमानदारीने काम केलेले असल्यामुळे पक्षाने देखील त्यांना एकनिष्ठेचे फळ देऊन किल्ले धारूर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक बिनविरोध केलेले असल्यामुळे त्यांचे धारूर तालुक्यामध्ये सर्वत्र अभिनंदन होत आहे. तरी रामप्रभू बाबा मुंडे यांना आपण विचारू, आपली जी या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे तथा राजाभाऊ अण्णा मुंडे आणि डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारे साहेब यांच्या माध्यमातून आपली खरेदी विक्री संघाच्या बिनविरोधपदी निवड झालेल्या असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
याचे सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आमचे दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना मी माझा संचालकपद अर्पण करीत आहे. यानंतर माननीय लोकनेत्या पंकजाताई साहेब यांच्या निष्ठेला यांच्या नेतृत्वाखाली खरेदी विक्री संघामध्ये राजाभाऊ मुंडे भाजपाचे नेते आणि प्रकाशदादा सोळंके आमदार, रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली खरेदी विक्री संघाची निवडणूक ही बिनविरोध पार पडलेली आहे. एकूण जागा 19 आहेत, त्यापैकी 18 जागा बिनविरोध निघालेल्या आहेत आणि एक जागा रिक्त आहे महिलांची. अशी एकूण सर्व खरेदी विक्री संघाची मागीलही पंचवार्षिक निवडणूक ही तिघा नेत्यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झाली होती. त्यावेळेस मला माझं पद डावलण्यात आलं होतं, दुसऱ्याला न्याय दिला होता. या वेळेला मला पक्षाने बोलून संधी दिली, त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे व पदाधिकारी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि गावानं जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम गावकरी यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद ऋण व्यक्त करतो आणि माझे
सदरे राष्ट्रसंत भगवान बाबाच्या पावनभूमीत असणारा भोगलवाडी येथील नागरिक माझ्यासाठी पंढरपूरचे विठ्ठल असल्याने त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि नेत्यांच्या माध्यमातून धारूर तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून बिनविरोध निवड झालेले याचे सर्व श्रेय मी माझ्या नेत्यांना आणि भोगलवाडी येथील नागरिकांना देतो, अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देताना नवनिर्वाचित खरेदी विक्री संघाचे किल्ले धारूरचे संचालक रामप्रभू बाबा मुंडे लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.